आज आपण उन्हाळा स्पेशल थंडगार चिंचेचे पन्हे बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चिंच म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला पाणी सुटतं आणि हे पन्हं बघून तर नक्कीच तुमच्या तोंडाला देखील पाणी सुटेल असं छानसं पन्हं आज आपण बनवणार आहोत. जुनं ते सोनं, ओल्ड is gold. पूर्वीच्या काळामध्ये चिंचेचे पन्हे, लिंबूचं सरबत असं छान छान थंडगार सरबत पिलं जायचं आणि ते शरीरासाठी फायदेशीरही असायचं. आजकाल खूप साखर टाकलेले वेगवेगळे सिरप मिळतात, कोल्ड्रिंक्स मिळतात आणि ते पिले जातात. परंतु हे जुन्या पद्धतीची जी सरबतं आहेत ती नक्की शरीरासाठी खूप फायदेशीर असतात. त्यातलंच आज आपण चिंचेचं पन्हं बनवणार आहोत. तर या ठिकाणी चिंचेचं पन्हं बनवण्यासाठी चिंचा घेतलेल्या आहेत. अगदी 5 ते 6 चिंचा लागतात. 5 ते 6 चिंचांमध्ये जवळजवळ 10-12 ग्लास तुम्ही पन्हं बनवू शकतात. याला तुम्ही चिंचेचं सरबत म्हटलं तरी देखील चालेल. बरेच जण बनवतही असतील. तर आता ह्या चिंचा ज्या आहेत ना त्या थोड्याशा वरवर मी धुवून घेते, कारण की थोडासा कचरा लागलेला असतो. थोड्याशा धुवून टाकायच्या पाण्याने, 1-2 पाण्याने वरच्यावर. आणि एका मोठ्या वाटीमध्ये चिंचा भिजतील इतकं पाणी टाकायचं आहे चिंचांमध्ये. आणि ह्या चिंचांना थोडा वेळ भिजवून घ्यायच्या आहेत. भिजवल्यानंतर याचा गर भरकन निघतो. तर आता एक झाकण झाकूया आपण ह्या वाटीवर आणि जवळजवळ 1 तास आपण यांना भिजत घालणार आहोत. तर बघा, या ठिकाणी मी माझ्या मुलीला शाळेत सोडवून आली तोपर्यंत छान चिंचा भिजलेल्या आहेत. दुपार झालेली आहे आणि बघा अगदी फुलून आल्या आहेत चिंचा ज्या आहेत त्या भिजल्या आहेत छान. आता याचा भरकन गर निघेल. आता ह्या चिंचेमध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे. जितका लागेल तितका गूळ टाकायचा. आता आपण टाकला आहे, लागलाच तर पुन्हा आपण टाकणार आहोत. गूळ आणि चिंचा छान मॅश करून घ्यायचं आहे. अगदी भरकन गर निघून जातो चिंचेच्या वरचा. छान हाताच्याच साहाय्याने चुरून घ्यायचं मस्तपैकी चिंचा, सगळा गर भरकन निघून जातो. असा सुगंध सुटलेला आहे. ज्या हे चिंचा ज्या मी मॅश करत आहे, मॅश करताना चिंचेचा सुगंध घरभर दरवळलेला आहे. इतका छान सुगंध दरवळला तर पण तर खूपच छान लागणार आहे. तर या ठिकाणी ना गूळ थोडा कमी वाटला मला, मी पुन्हा अजून थोडा गूळ टाकत आहे याच्यामध्ये. तुम्ही पिऊन बघायचं आणि त्या प्रमाणामध्ये गूळ याच्यामध्ये टाकत जायचा आहे. जवळजवळ 10-15 ग्लास तुम्ही याच्यामध्ये बनवू शकतात 5-6 चिंचांमध्ये. छान गूळ आणि चिंचा मॅश झालेल्या आहेत. गूळ देखील पूर्ण विरघळलेला आहे. कापून चाकूच्या साहाय्याने कापलेला होता म्हणून तो चुरा छान गुळाचा भरकन मॅश झाला. आता एका मोठ्या वाटीमध्ये बर्फ घेतलेला आहे. 10 ते 15 बर्फाचे खडे घ्यायचे आणि जो आपण गर तयार करून घेतलेला आहे चिंचेचा तो आता आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर आता सगळा गर आपण गाळून घेणार आहोत. खाली शिल्लक फक्त चिंचोक्या राहतात चिंचांमधल्या.
बाकी काहीही उरत नाही. तर अशा पद्धतीने गाळून घ्यायचं, म्हणजे सगळं जो चिंचेचा जो कचरा असतो, म्हणजे त्याचा शिरा असतात, चिंचोक्या असतात, ते सगळं निघून जातं. तर अशा पद्धतीने आपण गाळणीने गाळून घेतलेलं आहे. आणि ह्या गरमध्ये अजून थोडाफार जो अंश असेल तर आपण पुन्हा थोडंसं वाटीमध्ये पाणी घेऊन त्यामध्ये थोडंसं हे पुन्हा आणखीन खालीवर मिक्स करून ह्या चिंचा त्या पाण्यात धुवून घेणार आहोत. म्हणजे उर्वरित जे पण काही राहिलेलं असेल ते सगळं निघून जाईल त्यातला गर. तर बघा, थोडं पाणी अजून घेतलं, थंडगार पाणी घ्यायचं, माठातलं थंड पाणी घेतलं, पुन्हा मिक्स करून घेतलं आणि आता पुन्हा हे जे पाणी आहे चिंचेचं पाणी ते आपण गरमध्ये मिक्स करून देणार आहोत. काहीच राहत नाही, सर्व उरलेलं जे आहे चिंचोक्या ते सगळं राहिलेलं आहे. आता हे आपण काढून घेऊया. आता या ठिकाणी तुम्हाला पाहिजे तितकं पाणी तुम्ही याच्यामध्ये टाकू शकतात. तुम्हाला खूप पातळ पाहिजे असेल तर पातळ बनवलं तरी देखील चालेल, थोडंसं घट्ट मीडियमसर पातळ पाहिजे असेल तसं बनवलं तरी देखील चालेल. आता मी याच्यामध्ये थंडगार पाणी मला पाहिजे तितकं पाणी ॲड करणार आहे, टाकणार आहे. आता त्यापूर्वी आपण थोडंसं काळं मीठ टाकूया. काळं मीठ टाकायचं, छान चव येते मग पण ह्याला. आणि थोडंसं साधं मीठ टाकणार आहोत. जवळजवळ दहा एक ग्लास पन्ह या ठिकाणी तयार होतं. लहान लहान 10 ग्लास तुमचं पन्ह तयार होईल, मोठे मोठे 7-8 ग्लास पन्ह तयार होईल. तर थोडं पाणी अजून टाकूया. आणखीन मी पुन्हा आणखीन नंतर पाणी टाकलेलं आहे याच्यात. तर या ठिकाणी छान असं थंडगार पन्ह आपलं तयार झालेलं आहे. अगदी तोंडाला पाणी येईल असं छान चविष्ट थंडगार पन्ह आता आपण सर्विंग ग्लासेसमध्ये काढून घेऊया. रंग देखील बघा किती सुरेख आलेला आहे, गुळाचा आणि चिंचेचा मिळून असं चॉकलेटी पन्ह दिसतंय, सरबत दिसतंय, जसं काही हे चॉकलेटचंच सरबत आहे. तर आता ग्लासेसमध्ये आपण सगळं पन्ह काढून घेणार आहोत. शरीराला आतून थंडावा देणारं असे छान पारंपरिक पद्धतीचे सरबत मी टाकलेले आहेत या अगोदर, पण नसतील बघितले तर नक्की बघा चॅनलवर जाऊन. आणि हे सुद्धा पारंपरिक पद्धतीने चिंचेचं छान थंडगार शरीराला आतून थंडावा देणारं पन्ह तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि छान असा थंडगार पन्ह्याचा आस्वाद घ्या. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.